आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं बनलं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एक मुघांनी प्रत्येक गोष्टीला उत्तर देत दोन तीन लोकांच्या सुद्धा त्याच्या ती आद आहे कुठल्या पक्षात जायचं काय त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा तो आमच्या बाजूच्या कार्यकर्ते त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं पण जवळजवळ बहुसंख्ये म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेप मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणा होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्याचा फार महत्वाचा वाटा असतो एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन जागत नसतो त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विधान दिला आणि मध्ये आपण जाऊया जे मात्र त्यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी मध्ये जाण्याचा सल्ला बोलतरी चालेल शेवटी तू सत्ता सुद्धा असू शकते विचार सुद्धा महत्वाचा परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती पार्टीची तिन्ही तालुक्याच्या त्या तालुक्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकत्र प्रत्येकाची भावनी बी असतो मला दोन तास पंचाळीस त्याची सर्व पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला आणि देऊन तू महाविकास तू बाहेर पडलास मग यायचं आला तर आपल्या बीजेपी मध्ये या तुम्ही सांगितलं रामशेठ मला कार्यकर्त्यांची चर्चा करावी लागेल माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही आणि त्याप्रमाणे मी त्यांच्या केली कार्यकर्त्यांची आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पळदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपल्या सर्वांसोबत जाहीर करतो माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत आता या अशा